येऊ का आत?
हा, या या. काय हो?
हे तुमच्या नवऱ्याने हेडफोन दिले.
हा का?
मला म्हणे तिच्याजवळ देऊन द्या म्हणे.
हा, ते मला लागतं ना मोबाईल मध्ये गाणे ऐकायला.
हो हो.
हा, मी त्यांना रात्री बोलले होते ना.
हो हो.
मग ते आले नाही घरी?
ते आले नाही.
हा.
त्यांना आहे ना शेतात जायचं होतं.
अच्छा, तिकडूनच गेले का मग ते?
हा, ते मला दुकानावर भेटले.
हा.
ते म्हणे एवढे अर्जंट तिला हेडफोन द्या म्हणे.
हा.
मी म्हटलं चालेल, मी तिकडं तुमच्या घराकडूनच चाललोय म्हटलं.
हा हा.
मग देऊन देतो म्हटलं.
हा, बरं झालं.
म्हणे तिला जर आज हेडफोन दिले नाही तर मला रात्री जेवायला भेटणार नाही.
हा, असं बोलले का तुम्हाला?
बोलले ना.
अरे बापरे, काय आहे हे माणूस आहे ना, घरातल्या काही गोष्टी बाहेर सांगून देतो बाई. असं कुठं सांगत असते का बरं घरातलं नवरा बायकोचं? हा.
नाही, बोलले बोलता बोलता ते.
हा, ते आमची होत राहते ना भांडणं.
हं, हं. हो हो हो.
हा, थोडं व्हायली कुजबूज, त्याच्यामुळं फोन नाही केला मला.
हा, अच्छा.
पण हेडफोन पाठवले ना?
पाठवले पाठवले.
बरं झालं, जाऊ द्या.
हा.
हम्म.
तुम्हाला गाणे आवडतं का?
हो हो, मला लय वेड आहे गाण्याचं.
हो का? फक्त ऐकायचंच का असं गाणी गायचं पण वेड आहे?
अहो, मी गाते पण.
हो का?
हो हो.
एखादं गाणं ऐकता येईल का मला बा असं इच्छा असेल तर बरं का, म्हणजे असं.
हा, कोणतं गाणं ऐकायची इच्छा आहे सांगा बरं.
तुमचं आवडतं म्हटलं तरी चालेल ते.
नाही, म्हणजे हिंदी का मराठी?
मराठी चालेल, हिंदी चालेल, आपलं काही तसं काही नाही.
बरं बरं, तुम्हाला दाखवते ना माझा आवाज किती छान आहे.
हो हो, दाखवा दाखवा.
तुम पास आए यूं मुस्कुराए, तुमने न जाने क्या सपने दिखाए, अब तो मेरा दिल जागे न सोता है, क्या करूँ हाय, कुछ कुछ होता है.
बाप. बाप.
कसा आहे आवाज?
अरे बाप, एक नंबर, एक नंबर.
अहो, मी आतापर्यंत खूप गाणी गायली.
हो हो हो.
मी आता काही दिवसांनी गाणं रेकॉर्ड करणार आहे.
हो का?
हो हो.
नाही नाही, करा करा. तुमच्याजवळ कला आहे.
हो.
गळा आहे गळा.
गळा म्हणजे आता काय सांगायचं.
कोकिळा सुद्धा उडून जाईल तुमचा आवाज ऐकून.
हा हा ना. अहो, सगळे असेच म्हणत्या.
हा, म्हणजे
काय तुमचा आवाज आहे म्हणत्या, बाप रे.
एक नंबर. आणि तुम्हाला एक सांगू का?
हा.
नुसतं तुमचा आवाजच सुंदर आहे असं नाही.
हा.
तुम्ही सुद्धा सुंदर आहे.
हा का?
<laughs>
बापरे, काय बोलू राहिले तुम्ही. मला असं झाड चढून खाली आपटणार तर नाही ना?
नाही नाही, तसं नाही. मनाच्या भावना आहे त्याच सांगतोय मी.
हा हा.
मग मी आलो ना, तुम्हाला जेव्हा पाहिलं ना मी, तेव्हा तिथंच थांबलो होतो.
हा. हम्म. का बरं?
स्थिर होऊन गेलो, असं तुम्हाला एकटक पाहत राहिलो.
हा का?
हा, सौंदर्य असं परिपूर्ण सौंदर्य भरलेलं सगळं <laughs> पाहिलंच नव्हतं ना मी.
हम्म हम्म. हा ना.
हो.
पहा बरं, तुम्हाला तरी कळालं मा सौंदर्याचं महत्व.
हा.
नाही तर तो नवरा मेला मा काय जीव नाही लावित आणि काय नाही हो.
हा. भांडण करतो ना.
भांडण करीत राहतो नुसतं.
नाही नाही, खरंच सौंदर्य तुमचे डोळे एवढे काळे भोर आहे.
हा ना.
हा, गाल एकदम लाल लाल आहे. हा, केस लांब लांब आहे, लांब सडक.
हा हा.
हा, असे म्हणजे मोकळे मोकळे आहे ना.
हम्म. मोकळे, डोकं धुतलंय ना.
हा हा, सुंदर आहेत केस सुद्धा.
हो ना.
हो. म्हणजे खूप सौंदर्य आहे तुमच्यामध्ये.
म्हणजे कोणतीच गोष्ट कमी नाही केली देवाने.
हा.
हा.
मला तर आता असं वाटतंय ना, इथून जाऊच नाही.
हा. हा का?
हा हा, सारखं तुम्हालाच पाहत बसावं, तुमच्या जवळच बसावं.
हा, जवळ.
म्हणजे असं एक आनंद मिळतोय ना, म्हणून म्हटलं इथंच बसून राहावं असं.
हा हा हा. हा का?
कारण तुमच्या नवऱ्याला मी पाहिलं होतं, पण तुम्हाला पाहिलं नव्हतं.
हा.
आणि आज पाहण्याचा योग आला.
हा, म्हणजे तुम्हाला असं वाटतंय सारखं पाहतच राहावं असं.
पाहतच राहावं, जाऊच नाही.
हम्म. बर, पण जावाचं लागेल ना तुम्हाला?
जावं लागेल.
घरी परपंच आहे ना तुमच्या?
नाही नाही, काय नाही, भरपूर टाईम राहतो मला.
हा ना.
हा.
बाई, याच्या मनात तर थोडं वेगळंच दिसू राहिलं काहीतरी. मग बायको पोरं असतील ना घरी?
हा, बायको आहे ना.
आहे ना?
आहे आहे, पण मग तिची मजा नाही हो.
हा. हा का?
म्हणजे
काय झालं तिला? काही नाही आहे का? म्हणजे नाक बीक आहे ना सगळं?
नाही, नाक आहे, गाल आहे, सगळं आहे, पण मग तुमच्यासारखं सौंदर्य नाही.
हा. हा का?
हा, आणि सुख पण देत नाही.
हा. हा, अरे बापरे.
मला इकडं तिकडं भटकावं लागतं सुखासाठी.
हा का? हा, नाही ते चेहऱ्यावर दिसतं तुमच्या.
पाहिलं ना कसं निस्तेज चेहरा झाला.
निस्तेज म्हणजे ते सुरकुटे आल्या.
सुरकुते आल्या.
हम्म.
काय करणार आहे, काय बोलणार काय आपण?
हा, काय हो, मा नवरा मेला तसाच आहे.
हो ना.
सारखा भांडत राहतो.
हा.
आता ये हेडफोन वर्षापासून भांडत होते.
हा.
तेव्हा आता ये हेडफोन घेऊन दिले. ते बी माझ्या हातात नाही दिले, प्रेमाने तुमच्या जवळ पाठवले.
हम्म. हा.
काही सुख नाही भेटत.
नाही ना.
पण काय करते आता, कोणाला सांगा ते आपलं दुःख.
नाही, बरोबर आहे. आपणच एकमेकांना सांगून मोकळं व्हायचं.
तेच ना मग.
समदुःखी आहे ना आपण.
हा, असं ते.
<laughs> हा?
जेवण करते का?
जेवणाची काही आवश्यकता नाही.
नाही का?
असं नुसत्या बसल्या ना तरी चालेल.
हा. हं. हा हा, आता बसून कवर राहू पण.
हा.
हा.
मग आता काय करता येईल?
ते काम पडले ना घरात.
तुमचे का?
हा.
होतील ना, काय त्याला काय.
हा, ते जाऊ दे मरते बा, काम कधी होतील नाही का?
हा. हम्म.
हम्म.
बाकी?
<laughs> काही नाही.
काय नाही.
हम्म.
खरं तो केस आहे ना.
हा.
हो, मागेच राहू दे आई, बरं का.
मागच राहून दे.
मागेच राहू दे, मस्त आहे एकदम, लांब लांब आहे.
बरं. हा हा.
मस्त वाटतं आणि
ते मानावरा तर काय असं कधी म्हणलं नाही हो का तू एवढी छान आहे दिसायला का तेवढी छान आहे.
केस हो, अहो काय सांगायचं, हे गाल आहे ना गाल.
हा.
बाप रे बाप, हो हो हो.
हा ना.
टमाट्यासारखे असं वाटतं खाऊन घ्यावे.
खाऊन.
टमाटा खाऊन घेतो ना आपण, त्याच्यामुळे म्हटलं.
हा हा.
पण मी नाही खाणार. <laughs>
पण तुम्ही चांगले आहे खरंच.
हो हो.
तुमचं मन पण मोठं आहे.
निर्मळ आहे, निर्मळ आहे.
निर्मळ आहे, निर्मळ आहे.
मोठं नाही, मी निर्मळ आहे.
हा.
जे आहे ते तोंडावर बोलायचं.
हा, बरोबर. आणि दिसायला पण छान आहे.
हो, ही साडी सुद्धा आहे ना ही एकदम भारी आहे.
हा.
या.
हा का?
हो, खूप भारी आहे.
बापाने घेतली.
हा ना.
नवरा काही घेत नाही साड्या सुद्धा.
हो, मी पण या कधी घेऊन देईल तुम्हाला.
हं. हा का?
हा, मग काय, माझ्या पसंतीची.
हं. हा ना.
तुम्हाला अशी शोभून दिसेल ही. ही आहे नवऱ्यान गेले.
हा, नाही नाही, बापानी गेले. नवरा काची एवढी भारी साडी घेतो. त्या मुडद्याला साडी घ्यायला सांगितलं, 4 महिन्यापासून बोंबलं ते तरी अजून साडी घेईना.
अच्छा. हॅ, प्रेमाचं नाही तुमच्यावर.
त्याला म्हणलं पैठणी घे मला एक, तो म्हणतो एवढी महागाची
मी घेईल ना.
पैठणी.
मग तुमच्या नवऱ्याच तुमच्यावर प्रेमच नाही आहे.
हा ना हो.
काय सांगायचं
पण तुम्ही खरंच चांगले आहे.
आता.
तुमचं मन खरंच निर्मळ आहे.
हो. खूप सुख नाही हो.
पण सुख नाही ना तुम्हाला भेटत. म्हणजे आपण दोघे दोघे बी अधुरं जीवन आहे आपलं एकदम.
सारखेच आहे. नाही, आता आपण एकत्र आलो ना, आता काय अधुरं राहिलं?
हा, ते आहे म्हणा.
ना आता आपण
म्हणजे आपण एकत्र आलो ना, एकमेकांना साथ देऊ शकतो.
हा. हा.
एकमेकांच्या इच्छा पूर्ण करू शकतो.
हा, एन्जॉय करू शकतो.
बरोबर.
हा.
तुमचं डोकं.
बर, थोडा एन्जॉय करायचं.
करू ना.
हा, चालेल ना तुम्हाला?
हं.
आहे ना बेड मधी.
अहो, लय मोठा बेड आहे.
हा, चला.
चला मग.
हा.
बसा.
हा, मस्त घर आहे हो तुमचं.
हा ना.
बेड पण भारी आहे हो.
मऊ मऊ गादी एकदम.
हा, एकदम भारी आहे. आता आपली रोजच भेट होत राहील.
हो, चालेल ना.
चालेल ना?
हम्म.
तुम्हाला आवडेल ना?
आवडेल ना.
हा. मग हा.
नाही, काही नाही. लगेच करायचं सुरू.
लगेच हं. मग हा.
हं?
हा मग काय करू राहिले?
करायचं का सुरू?
अरे बापरे, अहो हात का बरं पिळू राहिले तुम्ही? अहो हात का बरं पिळू राहिल्या? हात तुटेल माझा, सोडा.
तुटलाच पाहिजे.
अहो आपण आलो कशाला, तुम्ही तोडू का बरं राहिले हात?
अरे मुडद्या, कधीपासून पाहू राहिले मी. माझ्या नवऱ्याने तो हेडफोन दिले ना, हा, तो मनात असं पाप आलं कसं काय?
हो दिले ना तू.
हा, खुशाल मला इकडं बेडमध्ये घेऊन आलाय. लाज वाटती का तुला? हा, लाज वाटती?
अरे बाबा. हा.
बायको आहे ना घरी? हा, तू आता आहे ना मा हातून वाचत नाही.
हो, हाय हाय हाय. अरे अहो चुक.
काय? अरे काय, अरे काय लाज वाटते का? हा, तुझ्या मनातलं मी तिथंच ओळखलं होतं, माझ्या लक्षात आलं होतं, पण मी अजून काय करतोय ना ते पायसाठी ना, ते पायसाठी ना मी पुढचं बोलत होते.
हं. ओ
आलं का लक्षात? मी तुला काय घाणेरडी बाई वाटली का?
ओ
ए, इकडं थोबाड कर रे, तोंड मुस्कर.
अहो, नाही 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 नाही, चुकलं चुकलं, माझं चुकलं.
चुकलं काय? चुकलं. गाल इकडे कर तू.
नाही नाही.
हा, माई टमाट्यावानी गाल आहे, असं वाटतं खाऊन घ्यावा.
हं.
हा, तू एक गाल नाही, तो आता डायरेक्ट थोबाड फोडून देऊ का हातात?
नाही नाही नाही, अहो वहिनी, चुकलं चुकलं चुकलं.
हा, देऊ देऊ थोबाड फोडून? वहिनी काय? हा, मित्र आहे ना मानावऱ्याचा.
अहो हात तुटे.
हा, गावातले आहे ना आमच्या. हा, दिलं ना त्यांनी हेडफोन तुमच्याकडे विश्वासाने.
हो हो. हो.
मग असं करावा, असं करावा.
अहो नाही नाही, जाणार नाही नाही.
हा, वाटत असेल का परत असं कोणाला वाईट बोलशील का? हा, माफी माग, पहिले माफी माग.
चुकलं, माफ करा.
हा, आणि आजपासून कोणत्याच बाईला वाईट बोलणार नाही, पापी नजरेने बघणार नाही.
नाही नाही, अहो. हो, अजिबात नाही.
प्रत्येक बाईमध्ये माझ्या आई बहीण समजेल.
हो हो.
म्हणलं तोंडाने म्हण हो हो हो, काय?
प्रत्येक नाही, प्रत्येक बाईमध्ये मी आई बहीण बघेल.
हा, आलं का लक्षात?
हो. हा.
नाही तर हे डोळे आहे ना तुझे, हा, हे कसे काढून आहे ना याचे ना अशा गोट्या खेळत.
हो.
काय मला आहे ना, हा बाई,
चुकलं, सॉरी. अरे बापरे, पळा पळा.
बाई, मेला मुर्दा पळाला. हं? नाही तर आज मग हातून आहे ना काही जगतच नव्हता हा. लाज नाही वाटत मेल्याला? खुशाल म्हणतोय मला तुम्ही लय आवडत्या अन असं जश दिसायला आणि तशा दिसायला आणि घरात घेऊन आलाय. हा, याच्याकडे आहे ना आता पाहते डबल फक्त. येऊ दे तू आता घरी कधी, आणि मान नवऱ्याला येऊ दे न त्याला सांगून देते ना, या अशा घाणींका काला हेडफोन दिले. हा, या त्याच्या मनात किती पाप होतं, मेल्याची नजर चांगली नव्हती. मरू दे आता, यांना आलं का सांगूनच देते. हा, चांगला ठेसला असता असा मी उखळत घालून, पण पळायला पळवतो कुठं तू? हाय गावातलाच आहे, जातो कुठं तू? पाहते ना तो इकडं. वा रे वा.